अरे श्याम तुझे मिलने का. तुम्ही म्हणताल डबल कथा कस काय बापूंकडे? अरे दुनिया वाले क्या जाने रिश्ता पुराना,
ये रिश्ता पुराना है,
दुनिया वाले क्या जाने बापू का मेरा रिश्ता पुराना
रिश्ता पुराना है. श्याम तुझे मिलने का सत्संग ये बहाना है.
मिलने का. और अर्थात साधूची संगती करा, देव तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण संतांचे संगती मनोमार्ग गती हरी प्राप्ती शिवपाय धरावे संतांचे ते पाय. देवाची प्राप्ती व्हावी वाटत असेल तर साधूकडे यावंच लागेल. म्हणून तर आज साधूचे दर्शन घेत घेत परमात्मा इथपर्यंत पोहोचलेला आहे. अत्री ऋषींचा आशीर्वाद घेतलेला आहे, अनुसया मातेचा आशीर्वाद घेतलेला आहे, वाल्मिकींचा आशीर्वाद घेतलेला आहे, भरद्वाजींचा आशीर्वाद घेतलेला आहे, विश्वामित्रांचा आशीर्वाद आहे. त्यावेळेला रावण म्हणतोय की मला सुद्धा त्याच्याच हाताने मरायचंय, माझा तो परमात्मा आला. रावण आता मारीचाकडे जातो. मारीच मामाकडे गेल्यानंतर मारीचाला म्हणतो, ए मारीचा, तुला हरिण व्हावं लागेल, जर नाही झालास तर माझ्या हाताने मरावं लागेल आणि झालास तर त्याच्या हाताने मरावं लागेल, कारण तुझं तिथंही मरण आहे आणि इथं सुद्धा मरण आहे. त्यावेळेला मारीच मनात विचार करतो की काही लोकांचा विरोध करणं उपयोगाचं नसतं. ज्याच्या हातामध्ये शस्त्र आहे, शस्त्रधारक, भेद जाणणारा, स्वामी, मूर्ख, धनवान, वैद्य, भाट, कवी आणि स्वयंपाकी, या लोकांचा कधी विरोध तुम्ही करत असाल तर करू नका. जे शस्त्रधारक आहेत म्हणजे ज्याच्या हातात अलीकडच्या भाषेत म्हणजे पिस्तूल आहे, ज्याच्या हातात असे पिस्तूल आहे, असा घोडा आहे, त्याला घाबरायचं नाही तर तुझं काय काम नाही, उडवलास तू, घाबरायचं. त्यांनी आता घोडा आणला, ते म्हणजे माझ्याकडे काटोटी आहे. शस्त्रधारक घाबरायचं, त्याच्यापासून दोन हात लांब जायचं. भेद जाणणारा, आपल्याला आपलं ज्याला मर्म माहित आहे त्याच्यापासूनही सावध राहायचं. बरं का चोपदार, आज चोपदारांकडे आम्ही जाता जाता गेलो होतो.
स्वामी आपला जो मालक आहे त्यांचाही कधी विरोध करायचा नाही. बापू म्हणले ना तोप वाजव, वाजवायची. गेल्या वर्षी तर बापूने 40,000 रुपयाचा बँड लावला होता. 8 दिवस जेवता नाही बँड वाजायचा. कथा सुरू झाली तरी बँड, बापू स्टेजकडे येताना बँड, कथाकडे गाडीकडे चालले तरी बँड, सारखा बँड. हौशेला मोल नाही बापूंच्या. म्हणून या वर्षी आमच्या बंडू शेटने सुद्धा जोरदार मंडप लावला. तुम्हाला आवडला असेल, टाळ्या कमी आल्या म्हणजे आवडला नाही काय की? आवडला का? मग टोल ना काय का टाळ्याला? तर जोरात वाजवा ना मग त्यांच्यासाठी. ज्या अर्थी कृष्णात जोरदार टाळ्या वाजल्या त्या अर्थी आवडला मंडप तुमचा. बापू म्हणले नाही, मंडप चांगला असला पाहिजे, जेवणही चांगलं असलं पाहिजे. आज तर 2 टाइम नुकती, उद्याही नुकती, आणि काल्याचं कीर्तन झालं की पुन्हा मुक्ती. खा नुकती आणि घ्या मुक्ती. बस आनंदाला पारावार नाही. गेली 7 दिवस झाले गोपीचंद बाबा, मस्त आहे सगळं. सगळीकडे आनंदी आनंद निर्माण झाला बापूंच्या पदस्पर्शाने आश्रमामध्ये. आनंदी आनंद आहे. आणि या आनंदामध्ये मात्र उद्याच्याला दहीहंडी फुटल्यानंतर विरजन पडणार आहे. गेली 7 दिवस आपण जो आनंद घेतलाय ना, त्या आनंदाचा समारोप आज कथेमध्ये होणार जरी असला तर या महोत्सवाची सांगता उद्या बापूंच्या काल्याच्या कीर्तनाने होणार आहे. काल्याचं कीर्तन झालं की मग मात्र तुम्हाला हुरहुर लागल्याशिवाय राहणार नाही. आयुष्यातले 7 दिवस भरभर भरभर निघून गेले महाराज, कळत सुद्धा नाही. आम्हाला तर पहिल्या दिवशी आलो आणि केव्हा 7वा दिवस आला कळलं सुद्धा नाही. जशी रात्र उजळून जाते तशा पद्धतीने 7 दिवस संक निघून गेले महाराज. आणि आपल्याला सुद्धा याच 7 दिवसामध्ये जायचं आहे. कुठं जायचंय? तुम्हाला काय वाटलं घरी का कथा झाल्या? आकाशी झेप घेरे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा. पिंजरा लोखंडाचा असो अथवा सोन्याचा असो, तो सोडावाच लागेल.
हो जिंदगी एक किराए का घर है, जिंदगी एक किराए का घर है, एक न एक दिन बदलना पड़ेगा, एक न एक दिन बदलना पड़ेगा.
जिंदगी एक किराए का घर है, जिंदगी एक किराए का घर है, एक न एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको, मौत जब तुझको, मौत जब तुझको आवाज, घर से बाहर निकलना पड़ेगा.
जय हो.
जिंदगी एक किराए का घर है, जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा, एक ना एक दिन बदलना पड़ेगा.
एक ना एक दिन बदलना पडेगा.
क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं, साथ देती नहीं है किसी का. क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, जिंदगी का, जिंदगी का.
देह तो आणला उष्णा पाचाचा शेकी ज्याचा त्याला देणे लागे. कारण देह हे काळाचे धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे. मी माता भगिनींना एक प्रश्न विचारतो, इकडे बघा. तुमच्या घरी तुमच्या मालकाचे मित्र आले, ऐकताय ना तुम्ही? तुमच्या घरी मालकाचे मित्र आले, अरे तुमचे बी काय गुडघे दुखायले का, पाय लांबून बसला? मी म्हाताऱ्या माणसांना सूट दिली ना, तुम्हाला थोडीच दिली. पसंत नाही ना कोण करणार असं गुडघेला, म्हणजे गुडघे दुखायला लागले आत्ताच यांचे. जे म्हातारे आहेत त्यांना म्हणलं मी पहिल्या दिवशी पाय लांबवले तरी चालतील, मग काही लहान पोरांनी लांबवायचे नसतात. मी तुमच्या मोठ्या भावासारखा आहे म्हणून बोललो, राग येऊ देऊ नका.
तुमच्या घरी तुमच्या मालकाचे मित्र आले आणि मालकाच्या मित्रांनी जेवायचे असा विचार केला. तुमचे मालक म्हणले, मालकीन, ओ सरकार. काय काय घरी बोलण्याची फार चांगली पद्धत असते. मालक आमच्याकडे ना मालकिनीला आवाजाव बोलतात, आता नाहीत बोलत, पण आमचे आजोबा वगैरे असं बोलायचे घरच्यांना, ओ आहो काय करता तुम्ही, पाहुणे आले तर आपल्याकडे चहा टाका, असं म्हणायचे. आहो, पत्नीला आहो म्हणायचे, आता नाही राहिलं ते. आहो सरकार, आमचे मालकाचे मित्र आले जेवायला, आहे का स्वयंपाक? मालकिनीला माहित होतं काहीच नाही आपल्या टोपल्यामध्ये. तसं मालकीन म्हटली, अहो मालक आहे ना जेवायला, घ्या हात धुवायला पाणी वगैरे द्या पाहुण्यांना. तोपर्यंत तुम्ही काय केलं, पटकन असं तव्यावरती अर्थात चुलीवरती कढई मांडली आणि त्या कढईमध्ये पाणी टाकलं आणि पीठ टाकून काय केलं, बेसन केलं, करून मोकळ्या. आमच्या ओम महाराजाच्या आईसाहेब म्हणाल्या, महाराज हरभऱ्याची भाजीची कुटकुट राहिलीच माझी आज, एवढ्या भाज्या करून सुद्धा त्यांची इच्छा राहिलीच, आता बचेंगे तो और भी लढेंगे अगले साल. पटकन असं बेसन तयार केलं, पटकन तुम्ही डबा घेतला, भाकरी टाकायला सुरुवात केली आणि भाकरी टाकणं सुरुवात झालं, पाहुण्यांचं जेवणही सुरू झालं, भाकरी टाकणं चालू झालं, पाहुण्यांचं जेवणही चालू झालं. पण भाकरी करता करता तुमच्या डब्यातलं संपलं पीठ. अशा टायमाला पटकन तुम्ही गिरणीत जाऊन दळून आणताना नाही, मग काय करता, शेजारणीकडून उष्ण. बरं, अभिमान महाराज जे आहेत ना, उष्ण आणायला जातात ना गणेश महाराज, त्याला असं पातेलं घेऊन जातात आणि त्या पातेल्यामध्ये हंटाक, कसं आहे तुमच्याकडे असंच आहे ना, हंटाक असं चोपून ते, अगं ती म्हणते फुटन ना खालून, छे फट्याहून कालच नवीन आणलंय टाक. आणि परत देत असताना वापस आणताना मात्र चोपून द्यायचं आणि परत देताना काय हाताला कोरोना झालता का तुमच्या? कसं असू द्या, ते द्यावं लागणार आहे. आणि देण्याच्या अगोदर या मंडळींचा विरोध करू नका. शस्त्रधारी स्वामी भेद जाणणारा मूर्ख माणूस, मूर्खाचा सुद्धा विरोध करू नका. कारण दुर्जनम प्रथम वंदे सज्जनम तदनंतरम. हा गुण आमच्या बापूकडून घ्यावा सुरेश महाराज.
सर्वांना अरे हसत हसत स्वीकारतात बापू. मला तर बापूंच्या चेहऱ्यावरती कधीच असं दुःख दिसलं नाही बुवा. मी सुरुवातीला जरी वाक्य सांगून गेलो असलो ना, हसऱ्या चेहऱ्याच्या पाठीमागं खूप काही दुःख दडलेलं असतं, पण भक्तांच्या समोर आमचे बापू मात्र प्रसन्न असतात. या वयामध्ये सुद्धा रुबाबदारपणा कायम आहे त्यांचा. मूर्ख माणसाच्या नादी लागणं सोडून द्या. काही काही लोकांना मूर्खासारखं वागायला काही वाटत नाही, पण मूर्ख म्हणलं की राग आल्याशिवाय राहत नाही. बंडू शेठ, मूर्ख म्हणलं की राग येतो, पण अहो रात्र मूर्खासारखं वागतात, पण मूर्ख म्हणलेलं त्यांना चालत नाही. गाढवाला जर म्हणलं नाही गाढवा नीट चाल ना, तो मला गाढव म्हणला, तू आज तर गाढवच, पण त्याला वाटतं मी घोडाच आहे. मूर्ख माणसाचा विरोध करू नका, धनवान माणसाचा विरोध करू नका. जो पैशावाला आहे ना त्याचा सुद्धा कधी विरोध करू नका, कारण पैशावाला काही करू शकतो पैशाच्या जोरावरती. म्हणून धनवानाचा कधी सुद्धा विरोध करायचा नाही. वैद्य, वैद्य म्हणजे डॉक्टरांचा विरोध करू नका. डॉक्टरांचा जर विरोध केला तर आपल्याला इंजेक्शन मधून काही टोचवतील ना, म्हणून त्यांचाही विरोध करू नका. परत भाट, भाट म्हणजे ब्राह्मण, ब्राह्मणाचा विरोध करू नका, काही आडनाव देऊन टाकतील. आमच्याकडे एक आडनाव, मी लग्नाला गेलो होतो, एक आडनाव असं होतं हांडगे आणि लांडगे. हांडगे प्लस लांडगे यांचा शुभ विवाह. आणि तिथं कलवरे होते उपरे. काय म्हणजे हांडगे आणि लांडगे, कलवरे उपरे. बरं का अनिल महाराज, त्यांचा विरोध करू नका. लई फुल रेंज आहे तुम्हाला मिरा. हे सगळे आमचे गुरुबंधू आहेत ना, म्हणून माझे वाक्य त्यांना लगेच कळतात मी काय बोलतोय ते. हा नाही 5G आहे, पण इथं आणखी 4G चालत नाही. हा आयडिया तर चालतच नाही त्या घरात बसल्या. कवीचा कधी विरोध करू नका, स्वयंपाक्यांचा कधी विरोध करू नका, अर्थात पत्नीचा, स्वयंपाक करणाऱ्यांचा कधी विरोध करू नका. त्यावेळेला तो मारीच मामा म्हणतो, इथं जर मी थांबलो तर इथं रावण मला मारणार आहे, आणि तिथं जर मी गेलो तर देवाच्या हाताने मला मरण आहे. अरे इथं मेलो तर मी अधोगतीला जाईल, आणि तिथं जाऊन मेलो तर मला परमगतीला गेल्याशिवाय राहता येणार नाही. आणि म्हणून तो मारीच हरिण होतो, पण सोन्याचं हरिण होतो, सोन्याचं हरिण झाला. आता बघा, सोन्याचं हरिण रामप्रभूच्या त्या कुटियाजवळ असं येतं आणि आल्यानंतर सकाळची वेळ आहे, ती जानकी असं फुलं तोडते. जानकी आपल्या मालकाला म्हणते, मालक अहो तोडिता फुले मी सहज पाहिला, जाता मज आणून द्या हरिण अयोध्या नाता.
झळकती तयाच्या अंगावरती, अर्थात अत्यंत सोनेरी हे सगळे कण त्याच्या अंगावरती झळकतात आणि मला ते हरिण पाहिजे. नकली हरणाच्या मागे असली सीता लागली म्हणून रावणाच्या अशोक वाटीमध्ये तिला सुद्धा राहावं लागलं. म्हणून नकली माणसाच्या नादी लागू नका. म्हातारी म्हणायची सोनं घेत नाहीत, सोनं घेत नाहीत, काय हो सोनं घेत नाहीत. एक दिवस मालक म्हणला ठीक आहे सोनं घेत नाही ना, खूप मोठं सोनं आणलं मालकाने, खूप मोठं सोनं आणलंय. चप्पल हार आणला अगोदर, नंतर माळ आणली, नंतर आणखी काय नाही बुटहार नसतंय रे, तो कड्याला असतो, चप्पल हार असते. अर्थात हे सगळे हार आणले, नेकलेस आणलं, आणखी हा आजी म्हणत्या झुंबा आणले कानातले, नाकातली नथनी आणली, अजून बांगड्या आणल्या, मैबुब्बा तो सुद्धा आणला, त्याचं कुठलं पाहिजे सांगता नाही, मैबुब्बा तो सुद्धा आणला. आणि आणल्यानंतर मग मात्र त्या ठिकाणी म्हातारीने ते सगळं अंगावरती घातलं. ती म्हणली बाई उद्याच्याला लग्नाला तर मी गेल्याशिवाय राहणारच नाही, एवढं सोनं आणलंय मालकाने. आणि म्हातारी आहे ना सोनं घालून म्हातारी लग्नाला गेली. लग्नात एका चोराने त्या म्हातारीचं सोनं पाहिलं सरपंच, आणि पाहिल्यानंतर मग म्हातारीच्याकडे घराकडे चोराने लक्ष दिलं. रात्री 1 वाजता चोर त्या म्हातारीच्या घरी आले. आल्यानंतर म्हातारी ती नकली सोनं म्हातारीने आणलेलं, पण ती म्हातारी खरं आहे म्हणून तिला काय माहित म्हातारीला खरं आहे, ती म्हाताऱ्यालाच माहित होतं. म्हातारी सोडता सोडेना, जी मारली म्हातारी चोरांनी, मारल्यानंतर बरं गप बसा ना, ते दिलं बरं, मारल्यानंतर गपही बसली नाही, म्हणली मला तुमच्यापेक्षा माझा नवरा याच्यापेक्षा जास्त मारतय, न्या. आता काय म्हणा तुला, मारले ते गेली. चोर निघून गेले. चोर निघून गेल्यानंतर म्हातारी म्हणली ए जा जा, तुम्हाला वाटतं का मला अजून घेणार नाही मालक, अजून घेतल्याशिवाय राहणार नाही. चोर निघून गेले. म्हातारी रडायला लागली. रडणाऱ्या म्हातारीला म्हातारा म्हणलं का गं रडतेस, झोपायच्या टायमाला रडू नकोस ना. ती म्हणली काय रडू नकोस, कधी नाही ते सोनं तुम्ही मला घेतलं आणि घेतलेलं सगळंच्या सगळं सोनं निघून गेलं. दुःखी झाली म्हातारी. म्हातारा म्हणते नेऊ दे जाऊ दे, अहो नेऊ दे जाऊ दे काय, 50,000 रुपये तोळा आहे आणि नेऊ दे जाऊ दे काय लावलंय, अगं नेऊ दे नेऊ दे, सगळं 50 रुपयाचंच होतं. म्हातारी म्हणली अहो मग 50चं होतं तर सांगायचं ना, मारही खाल्ला आणि सोनंही गेलं ना 50 रुपयाचं. नकली माणसाला त्रास दिल्याशिवाय राहत नाही. हरिण आहे, रामप्रभू हरणाच्या मागे धावतायत, धावल्यानंतर बाण घेऊन धावतायत आणि बाण घेऊन धावणारे रामप्रभू हरिण पुढे पळताय, रामप्रभू मागे पडतायत. आणि आता मात्र मारीच रामप्रभूच्या आवाजात लक्ष्मणाचा आवाज द्यायला लागले, लक्ष्मणा धाव, लक्ष्मणा धाव. त्यावेळेला जानकी म्हणते लखनजी ओ भाऊजी तुम्ही मात्र गेलं पाहिजे, माझे मालक संकटात आहेत. त्यावेळेला लखनजीला लखनजी सीतेला म्हणतायत की अरे माझा देव कधी संकटात असू शकत नाही, तुमचा गैरसमज आहे. नाही, त्यांचाच आवाज आहे. तो मारीच रामप्रभूच्या आवाजामध्ये लखनजीला आवाज देत होता. सीतेला वाटायचं मालकाचा आवाज आहे. तेवढ्यामध्ये रामप्रभूने त्या मारीचाला मागे धावत धावत, मारीच पुढे, रामप्रभू मागे. इकडे मात्र लखनजीला जानकी म्हणते, अहो भाऊजी आज कळलंय मला तुम्ही वनात माझ्या समेत आणि प्रभूसोबत का आलाय, कारण तुमची अशी इच्छा आहे की रामप्रभू मरावेत आणि मी तुम्हाला मिळावी. अभद्र बोलते. त्यावेळेला लक्ष्मणाच्या कानात शिशे ओतल्यासारखं होतंय. आणि एक वाक्य सांगू का तुम्हाला, लक्ष्मण रूपी संतांना जानकी अभद्र बोलते, शिक्षा म्हणून 6 महिने रावणाच्या लंकेत राहावं लागतंय. देवाच्या बायकोला सुद्धा संतांना अभद्र बोलली तर तिला शिक्षा भोगावी लागली. पण आपल्या सर्वांना आज रामकथेची प्रार्थना आहे, आपण सुद्धा अभद्र कोणाला सुद्धा बोलू नका, शिक्षा भोगल्याशिवाय राहणार नाही. त्यावेळेला लखनजी म्हणतायत, भाभी तुमचा गैरसमज आहे, माझ्या उभ्या आयुष्यात मी वाईट नजरेने अजून सरी तुमच्याकडे पाहिलं नाही, पण तुमची इच्छा आहे ना मी जातो. पण जात असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, राम प्रभूने जरी आवाज काढलाय असं तुम्हाला वाटत असलं ना, तो प्रभूचा आवाज नाही, मी ओळखतो माझ्या दादाचा आवाज. लक्ष्मणाने अशी रेष ओढली. लक्ष्मणाची रेष म्हणजे मर्यादा आहे. स्त्रियांच्या जीवनामध्ये मर्यादा हा सर्वात मोठा दागिना आहे आणि म्हणून महिलांनी मर्यादेमध्ये, स्त्रिया जेवढ्या मर्यादित असतील ना तेवढ्या ते शोभून दिसतात. जेवढी बाई मर्यादावान असते, जेवढी बाई सुसंस्कृत असते, मर्यादावान असते ना, तेवढी बाई दिसायला सुंदर दिसते. बाईने अलंकारापेक्षा आपल्या मर्यादेने असलं पाहिजे, आपल्या कर्तबगारपणाने असलं पाहिजे. तुम्ही जर प्रतिभा पाटील पाहिले असतील, राष्ट्रपती होते आपल्या देशाच्या, बाई रुबाबदार होती, डोक्यावरचा पदर कधी खाली होऊ देत नव्हती, मर्यादेने राहत होती, म्हणून तर शोभून दिसत होती. लक्ष्मणाने सांगितलंय, मर्यादा हा तुमच्या जीवनातला सर्वात मोठा दागिना आहे. रेष ओढल्या जाते आणि रेष ओढून आता लक्ष्मणजी जात आहेत ना, त्यावेळेमध्ये रामप्रभू त्या मारीचाला मारून वापस आलेले असतात. अरे चल ना लखन, काय आला तू, काय आला तू म्हटल्यानंतर सांगितलं, भाभीने मला जाण्यासाठी सांगितलं म्हणून आलो. तोपर्यंत लखनजी निघून गेल्यानंतर रावण तिथे येतो. रावण तिथे आल्यानंतर भिक्षाम देही भिक्षाम देही करतो. लक्ष्मणाने सांगितलेलं असते रेषेच्या बाहेर जाऊ नका, पण भिक्षा वाढण्यासाठी ती येते. लक्ष्मणाने सांगितलेले रेषेपर्यंत येते. रावणाला माहीत होतं साधूची ही रेष आहे, या रेषेला स्पर्श केला तर मी जळल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तो म्हणला भिक्षा वाढायची तर बाहेर या. बाहेर आल्यानंतर रेषेच्या बाहेर त्या ठिकाणी जानकी जाते. रावण आपलं खरं प्रगट करतो, स्वरूप प्रगट करतो आणि जानकीला घेऊन आकाश मार्गी निघून जातो. जात असताना त्याला जटायू पक्षींची भेट होती. जटायू आणि जे रावणाचं युद्ध होतं, युद्धामध्ये जटायू त्या ठिकाणी मृत्युमुखी खाली पडतो आणि मग मात्र रावण एकदम लंकेत जातो. अशोक वाटिकेमध्ये सीतेला ठेवतो. ठेवल्यानंतर रामप्रभू आणि लखनजीकडे येत आहेत झोपडीपर्यंत, तोपर्यंत तर त्या ठिकाणी जानकी नाही. प्रभू आवाज देतात, जानकी, सीते, लक्ष्मणजी आवाज देत आहेत, भाभी, असा आवाज देत देत प्रभू पुढे चाललेले आहेत. आणि पुढे चाललेले प्रभू आता एकदम त्यांना एका डोंगरामधून, एका पहाडामधून रामप्रभूच्या नावाचा जयघोष ऐकायला येतो.